शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण चांडगावचे प्रगतशील कांदा बागायतदार सुनील भुजबळ साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 4 एप्रिल 2025. या गावामध्ये मच्छिंद्र भाकरे साहेब गेल्या काही वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी यूज करत असतात आणि यावर्षी त्यांनी त्यांच्या मित्रांना पण टेक्नॉलॉजी दिलेली आहे. तर कसा अनुभव आला इतर शेतकऱ्यांसाठी आपण त्यांचं मनोगत व्यक्त करून घेऊया. सुनील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही केरन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये.
हो.
तर आता हा जे कांदा पाहताय आज बरोबर किती दिवसाचा कांदा झाला हा?
आज 4 एप्रिलला 4 ते 100 दिवसाचा कांदा झालाय.
100 दिवसाचा कांदा झालेला आहे.
हो.
तर तुम्ही समाधानी आहात?
हो, पूर्ण समाधानी. कांद्याची साईज आहे, कलर एकदम लाल भडक कलर आहे आणि साईज पण मनासारखी झालेली आहे.
हा. साईज पण चांगला झाली, कलर पण चांगला झाला आहे.
हो.
आपले सहकारी आता आपले मित्र उपस्थित. सर नाव काय आपलं?
अक्षय भाकरे.
भाकरे साहेब, तसेच अक्षय सर उपस्थित. सर हा, अक्षय सरोदे साहेब, कसा कांदा कसा वाटतंय?
अक्षय सरोदे. अक्षय सरोदे.
कांदा एक नंबर आहे.
म्हणजे कलर, त्याचे जे गोलाकारपणा हे चांगला आहे.
हो.
तर इतर शेतकऱ्यांना भुजबळ साहेब तुम्ही काय संदेश देऊ शकता इतर शेतकऱ्यांसाठी?
इतर शेतकऱ्यांनी पण कॅरॉन टेक्नॉलॉजीचे ओनिटॉन आणि स्टिकॉन वापरून आपणही असं उत्पन्न घ्यावा अशी सगळ्यांना माहिती देऊ इच्छितो.
तर शेतकरी मित्रांनो, निश्चित या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन ऑर्गॅनिकची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचा कांदा या ठिकाणी तयार केलेला आहे. तर आपणही असाच कांदा तयार करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं भाकरे साहेब, तुम्ही दरवर्षी वापरताय, तर तुम्हाला टिकवण क्षमतेच्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
टिकवण क्षमता जर विचार केला आपण तर हा जवळपास आपला कांदा आहे ना, दिवाळी अखेर म्हणजे डिसेंबर एंडिंग पर्यंत आपण ठेवतो तरी कांदा हा तसा निघतोय.
हा, म्हणजे टिकवण क्षमतेच्या बाबतीत तुम्हाला असा अनुभव आलेला आहे की कांदा हा डिसेंबर अखेरपर्यंत कांदा
हा, म्हणजे जे कोजळीचं वगैरे प्रमाण असतं ना ते अजिबात म्हणजे तसं काही जाणून येत नाही डिसेंबर पर्यंत पण.
जाणवत नाही.
हो.
आता या वर्षी जवळजवळ आपल्या गावात बऱ्याच शेतकऱ्यांनी टेक्नॉलॉजीचा अनुभव घेतला.
अनुभव घेतलेला आहे.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.